राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय. आजचा ब्लॉग आपण चालू केलेला आहे. चला आता नाश्ता करूया आणि साईडवर जाऊया. काल आपला कोबा झालेला आहे, त्याचा तो फिनिशिंग करायचा आहे आणि जिन्याचा टॉप आहे त्याचा आज कोबा करून घ्यायचा आहे आणि टाकीचा टॉपचा घ्यायचा आहे. चला आपण जाऊया.
मित्रांनो, साईडवरती आलो होतो मी, आपलं काम चाललंय वरती तिकडे. आता मग पाणी नाहीये आज, कारण पाण्याची गाडी आली नाही, आज सुट्टी आहे मंगळवार असल्यामुळे त्यांना. चला पाणी घेऊन येऊया. मित्रांनो, पाणी घेऊन आलोय प्यायला, आता चाललोय वरती. चला चला रे, चला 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 चला. आज आपलं फिनिशिंगचं काम चालू आहे बघा तुम्ही. आणि इथे कोब्याचं काम चालू आहे. चला आपण वरती जाऊया. बघा, फायनली आपला इकडचा कोबा होत आलेला आहे. तुम्हाला इकडच्या साईड इकडच्या साईडने जाऊन दाखवतो मी. हे थोडस रिस्की आहे, कुणी असं ट्राय करू नका. हो, आता काय मिस्त्री पण सांगतायत काय का चांगले इथे काम चाललंय आपलं मस्त मध्ये. आणि तुम्ही बघू शकता मस्त मध्ये, हे बघा इथे आहे दत्त मंदिर. इकडे सगळे झाडे हिरवीगार. चला आपला ब्लॉग आपल्याला अपलोड करायचा आहे. आज काम चालले त्यामुळे मला ब्लॉग पण बनवायचा जमला नाही आणि ब्लॉग अपलोड करायला पण टाइम भेटला नाही. चला पटकन जाऊया आणि अपलोड करूया. ओय, ओय, पडलं पडलं. आपली जी मागची गॅलरी आहे तिथं फरशीवाले मिस्त्री आहेत, त्यांनी काम चालू केलंय. चला आता आपण इकडे बघू प्लंबर वाल्याचं काय काम चाललंय, मग आपण घरी जाऊन ब्लॉग पहिला अपलोड करू. प्लंबर वाल्यांनी इथं बघा फ्लश टँक बसवलाय, विटा वगैरे हे त्यांचं फिनिशिंगचं काम चाललंय. जे पाईप जरी मारून बसवले होते ते पूर्ण पॅक करायचं काम चाललेले आहे. चला आपण आता निघूया.
जेवायची सुट्टी झालेली आहे आणि मिस्त्री आणि हेल्पर जेवाय बसलेले आहेत. धीरे रे, ज्यादा मत गिरा, वेस्ट मत कर पाणी. चला जेवून घ्या, येतो मी थोड्या वेळात. मित्रांनो जेवायला बसलोय. पार्थवी पण बघा खातीये, तिला वळवळ करते म्हणून तिला मम्मीने थोडस पायामध्ये पकडलंय. हो चला आपण आता जेवूया. आता साईडवर आलो होतो, आपली सगळी कामं झालेली आहे तिकडे. आता सुट्टी करणार आहे कारण आज आहे बाजार, मंगळवार आहे. चला आपण निघूया. आता सायमनला सोडायचंय, चला आता आपण जाऊया. मित्रांनो आताच घरी आलोय, सगळे काम आपण आटपलेत आता. हे बघा पार्थवीला घेऊन थोडस फिरायला जायचंय कारण ती शांत बसे ना. चला आपण जाऊया. घूमने को जा रहे हम, किधर जा रहे बाबा आपण? कुठं चाललोय पिल्लू आपण? फिरायला. फिरायला चाललोय आपण. कुठं चाललोय आपण? फिरायला. चल. ओ हो चला. दीदीला हाय कर, दीदीला बाय बाय कर, हाय कर. चला. आता पार्थवीला फिरून आणलंय, पण ती काही थांबली नाही बाहेर, त्यामुळे आणलंय घरी लगेच. हे बघा आता या खिडकीतून बाहेर बाजूला होत नाही. चला बाहेर ना, बाहेर ना, बाहेर ना, बाहेर ना. आता बघा फिरायला. ही बघ कशी खेळते पार्थवी, इकडे बघ. हा बघा, ती इथून बाजूलाच होय नाही. काय बोलते तिलाच माहिती, पण चांगलं इथे ती खेळते. मित्रांनो तुम्ही बघा पार्थवीला चालायला पाहिजे, उचललं की बघा कशी करते. हा बघा. आता बघा, आता बघा तिला चालायचंय. चला इकडे जाऊ आपण आता इकडं. चला आता पार्थवीला चालवलं तुम्ही बघितलं ब्लॉग मध्ये, तिला चालायला पाहिजे कारण खाली वर उचललं की हे होतं. आता माईक लावलाय, तिला हे कळलं आणि ती बघ कशी बघते माझ्याकडे, तिला माईक पाहिजे. हे माझ्या मागच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल, तिला माईक हे पाहिजेच, ओढत असते माईक सारखा.
चला, आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.